नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. शेतकरी मित्रांनो, यावर्षीच्या पीक विमा योजनेत सरकारने तीन मोठे बदल केलेले आहे आणि हे तीन मोठे बदल कोणते ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2023-24मध्ये लागू केलेल्या 1 रुपयात पंतप्रधान पीक विमा योजनेत सरकारने सुधारणा केल्या आहेत. सुधारित योजनेत सोयाबीन वगळता अन्य 12 पिकांच्या हप्त्यामध्ये तसेच 15 जिल्ह्यात सोयाबीनमध्ये केंद्र व राज्य सरकारचा हिस्सा राहणार नाही. नवीन सुधारणेनुसार केंद्र व राज्य सरकारने खरीप व रब्बी हंगामात किमान 5728 कोटी रुपये वाचवल्याने ही रक्कम आता शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. सुधारित योजनेत राज्यातील 29पैकी 24 जिल्ह्यामधील 15 खरीप व 6 रब्बी पिकांचा समावेश केला गेला आहे. यावर्षी 24 जिल्ह्यापैकी धाराशिव, लातूर, बीड या तीन जिल्ह्यासाठी ICICI Lombard general insurance कंपनीकडे, तर उर्वरित 21 जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीची नियुक्ती केली गेली आहे. पूर्वी विमा संरक्षित रकमेच्या 2% रक्कम शेतकऱ्यांना व उर्वरित 98% रक्कम केंद्र व राज्य सरकार प्रत्येकी 50 टक्क्याप्रमाणे द्यायचे होते. 1 रुपयात विमा केल्यानंतर हप्त्यातून 1 रुपया वजा करून उर्वरित रक्कम केंद्र व राज्य सरकारने दिली. आता विमा हप्त्यापोटी पीक न्याय संरक्षित रकमेच्या 0.25 ते 1.5% रक्कम शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहे. यामध्ये जवळपास शेतकऱ्यांना आता नुकसानच सहन करावे लागणार आहे, ज्यामध्ये पूर्वी विपरीत हवामानामुळे पिकाचे नुकसान झाल्यास 25% अग्रिम नुकसान भरपाई दिली जायची, ती या योजनेत आता मिळणार नाही. हा सर्वात एक मोठा बदल आपण पाहत आहोत. यामध्ये दुसरा बदल, ही योजना पीक कापणी प्रयोग आधारित असल्याने शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानीची माहिती 72 तासाच्या आत कंपनीला कळवावी लागणार नाही. हे दुसरा मोठा बदल यामध्ये आता आपण पाहू शकता. तिसरा, या योजनेत शेतकऱ्यांना विमा काढूनही 30% नुकसान सहन करावे लागणार अशी माहिती समोर येत आहे. हा तिसरा मोठा बदल यामध्ये दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, हा एकूण तीन बदलासह यावर्षीची पीक विमा योजना लागू होणार आहे.